सभापती महोदय, या ठिकाणी मला सांगायला पाहिजे की म्हाडाचं डेव्हलपमेंट होत असताना अनेक क्रांतिकारी निर्णय या सरकारने घेतलेत. जसं की मी उदाहरणार्थ सांगेन, CNDच्या मार्फत क्लस्टर डेव्हलपमेंट अभ्युदयनगरचं त्या ठिकाणी होतं आहे. आणि सभापती महोदय, जो निरंजन डावखरे यांच्या मनात प्रश्न आहे पार्किंगचा, मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना धन्यवाद देईन की अभ्युदयनगरला प्रत्येक घरात एक एक पार्किंग देत आहेत, प्रत्येक घरात. नाहीतर आपण रिडेव्हलपमेंट होतं, समोर टावर उभा राहतो आणि ज्यांचं मूळ घर आहे त्यांना पार्किंग नसते. तर तशा प्रकारचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे. त्या CNDचं जेव्हा डेव्हलपमेंटच्या संदर्भात मी पुढाकार घेतला त्यावेळेला. आणि दुसरं सभापती महोदय, मुख्यमंत्र्यांचं क्लस्टर अँड डेव्हलपमेंटला प्राधान्य आहे आणि त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये नव्या ज्या डेव्हलपमेंट होतात त्याच्यामध्ये माझी एक विनंती आपल्यामार्फत शासनाला आहे की त्याच्यामध्ये सगळ्या अमेनिटीज असतात, गार्डन असतं, स्विमिंग पूल असतो, क्लब हाऊस असतो, परंतु त्या ठिकाणी जे जुने रहिवासी असतात त्यांच्याकरता या सुविधा नसतात. म्हणजे एका बाजूला ज्यांची घरं आहेत त्यांना बांधलेल्या जागा, दुसऱ्या बाजूला विक्रीच्या. हा समानतेचा आपण एकीकडे बोलतो, संविधानात समानतेचा अधिकार दिला आहे आणि एका बाजूला टावरमधले एन्जॉय सगळ्या फॅसिलिटी करतात. तर मला वाटतं या क्लस्टरच्या माध्यमातून मूळ रहिवासी जे आहेत त्यांनाही त्या सुविधा मिळाल्या पाहिजेत. त्या संदर्भात सरकार काही भूमिका घेणार का, अशा प्रकारचा माझा प्रश्न सभापती महोदय या ठिकाणी आहे. आणि दुसरा सभापती महोदय, या ठिकाणी राज्याच्या मुख्यमंत्र्यांची सेल्फ डेव्हलपमेंटच्या माध्यमातून विकास व्हावा ही इच्छा आहे, मी ज्याच्यात पुढाकार घेतला आहे, तर त्याच्यामध्ये क्लस्टर डेव्हलपमेंट व्हावं असं त्यांना त्या ठिकाणी वाटतंय. कारण जेव्हा चारकोप म्हाडाच्या वसाहतीवर एका बिल्डिंगच्या चावी वाटपास मुख्यमंत्री आले होते त्यावेळेला बोलले एक एक इंडिव्हिज्युअल इमारत झाली तर उभ्या झोपडपट्ट्या होतील, तर तुम्ही 5-5 10-10 इमारतींचं जर क्लस्टर डेव्हलपमेंट केलं तर त्या ठिकाणी त्यांना सगळ्या सुविधा त्या ठिकाणी देता येतील. तर तशा प्रकारचा प्रयत्न शासन सेल्फ डेव्हलपमेंटच्या माध्यमातून क्लस्टर करण्याचा विचार करणार आहे का?
एक मिनिट, सेपरेट करते, सेपरेट. पहिले दरेकर साहेब, दरेकर समितीचा अहवाल आपण पहिले घेऊया. सन्मान्य सदस्य प्रवीण दरेकर साहेबांनी या ठिकाणी मांडलेला मुद्दा की क्लस्टर डेव्हलपमेंटमध्ये आपण जे मूळ रहिवाशांकरिता घरं बांधतो आणि जे नवीन घरं बांधतो, तर ह्या मूळ रहिवाशांकरता देखील नवीन बांधलेल्या घराच्या हिशोबाने त्या ठिकाणी ज्या सुविधा देण्यात येतात, त्या ठिकाणी जलतरण तलाव असो किंवा इतर क्लब मेंबरशिप असो. आता दरेकर साहेब, विषय असा आहे की जुनी वसाहत आपण सर्व ती ब्रेकडाऊन करून नवीन इमारत त्या ठिकाणी उभी करतो.
साहजिकच याच्याकरिता निधी उभारण्याकरिता आपल्याला काही महाग किंवा उच्चभ्रू लोकांकरिता देखील घरं त्या ठिकाणी बांधावे लागतात आणि ते कम्पन्सेट होण्याकरिता शासनाचा कुठलाही पैसा न जाण्याकरिता हे साहजिकपणे त्या पद्धतीचा अंमलबजावणी आपण करतो.
पहिली ते नववी हे तुम्ही वेगळंच लिहून आणलंय.
परंतु आपली भूमिका चांगली आहे, ह्या संदर्भाची माहिती वरिष्ठांपर्यंत, सन्माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचविण्यात येईल आणि त्यांच्या निर्देशानुसार योग्य ती कारवाई त्या ठिकाणी करण्यात येईल. दुसरा आपली सूचना आहे की सेल्फ डेव्हलपमेंटमध्ये क्लस्टर डेव्हलपमेंट ही जर का विषय आपण आणला तर त्याच्यामध्ये देखील ज्या क्लस्टर डेव्हलपमेंटच्या सुविधा आहेत त्या सेल्फ डेव्हलपमेंटच्या लोकांना त्या ठिकाणी मिळेल, याच्यावरती देखील वरिष्ठांसोबत चर्चा करून योग्य तो निर्णय घेण्यात येईल.
सचिन अहिर.